ज्यावेळेस एकोणीसशे ब्याण्णवला त्र्याण्णवला आपल्या इथं भूकंप घडला, पहाटे चार वाजता जिल्हा परिषदेच्या अध्यक्षाला, जिल्हाधिकाऱ्याला आणि एस पीना या संदर्भातली माहिती घेऊन तातडीनं आपण त्या ठिकाणी जाऊन आदेश देणारे हे राज्यातले एकमेव मुख्यमंत्री आतापर्यंत झालेल्यामध्ये आहेत. एक प्रसंग नाही आहे, त्या प्रसंगामध्ये त्यांनी सर्वांना कामाला लावलंच, पण त्या सर्वात महत्त्वाचा निर्णय त्यांनी हा घेतला होता. त्यांनी येतानाच नियोजन केलं होतं, या भूकंपाच्या डेब्रीज काढण्यासाठी मिलिटरीला बोलावलं पाहिजे. त्यानंतर याच जिल्ह्यामध्ये आपण रेल्वे आणण्याचं त्या ठिकाणी काम केलं. उस्मानाबादला रेल्वे येत नव्हती. पवार साहेब स्वतः आमच्या शिष्टमंडळाबरोबर आले आणि त्याने जाफर शरीफ यांच्याकडं त्यावेळेसचे रेल्वे मंत्री स्वतः येऊन त्या ठिकाणी त्यांनी ते रेल्वेला मंजुरी दिली आणि पंधरा किलोमीटरचं अंतर त्या ठिकाणी जास्त असताना सुद्धा त्याला मंजुरी करून दिली.